कविवर्य अशोक महादेव मोहिते, बार्शी, सोलापूर, माझे मित्र यांच्याबद्दल मी आपल्याला आज एक महत्त्वाचं जीवन प्रवास सांगतो आहे. त्यांचं नाव आहे श्री विक्रम व्ही वसावे. आदिवासी विभागातले होतकरू तरुण मुलगा असून मनात काहीतरी यशस्वी प्रयोग जीवनाचं करायचं श्रमसाफल्य असा हा युवक. समोर येणाऱ्या प्रत्येक परिस्थितीला समोर जाऊन स्वतःची सिद्धता सिद्ध करणं, पॉझिटिव्ह विचार जगणं आणि आदिवासी विभागातून खानदेशी युवक म्हणून आजकाल ते मुंबई पुण्यामध्ये चांगलं मार्गदर्शन करत आहे. आपल्या सानिध्यात येणाऱ्या प्रत्येक युवकाला बंधनमुक्त जीवन जगण्याचं कलागुण देण्याचं महत्त्वाचं कार्य ते करत आहे. त्यांना दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी बी एम बिर्ला सेनेटरी हाय स्टेडियम, हैदराबाद येथे भारत समाज भूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं आहे. आणि याचं श्रेय सर्व जातं म्हणजे C M C S M nine चॅनलचे सर्वश्री सत्यनारायणजी जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांच्या जीवनात एक अनमोल वाटा अशा दोन व्यक्ती महत्त्वाच्या असून एक म्हणजे श्री रमेश खाडे, शिवशाहीर, सोलापूर, तसेच दुसरे कविवर्य माजी सैनिक अशोक महादेव मोहिते, बार्शी, सोलापूर. या दोन व्यक्तींचा वाटा त्यांच्या जीवनाचा अनमोल आहे असं ते मान्य करतात आणि आपल्या इष्टमित्रांसोबत ते नेहमी सुखी आणि आनंदी असतात. जाता जाता ते आपल्याबद्दल असं चार शब्द सांगत आहेत. जिंकले मी स्वतःच कार्यात वारंवार, जिंकले मन कार्यात मन वारंवार, म्हणूनच जीवनाचा केला उद्धार, नाही मानली मी कधीच हार, घडविले विश्व पहा स्वबळावर, असं ते ठामपणे ठासून सांगतात. आणि याचबरोबर मी त्यांचा मित्र म्हणून त्यांच्याविषयी एक कविता सादर करतो आहे. कर्तव्याची व्याप्ती हो देशभर, माझ्या कर्तव्याचा मी सिलेदार, पुरस्काराने सन्मानित हो वारंवार, कौतुकाची थाप पाठीवर, आदिवासी सुपुत्र दहा प्रयत्नोत्तर, प्रतिभावंत कीर्तिवान दमदार, वाहिले सर्वस्व चित्रपटावर, रंगभूमीची ओळख दमदार, माझ्या कार्यात सदा अग्रेसर, यशाचा ध्वज या खांद्यावर, हृदयात तारले हो संस्कार, स्वतःची ओळख हो दमदार, सोबतीला पाठीशी परिवार, उमंग तरंग जोरदार, स्वप्नपूर्तीचा हृदयी आधार, नजरेत बांधली नवी दोर, ठरलो या समाजात कर्तबगार, सन्मान मिळविला थोर, ओळख माझी हो भारतभर, मी बनलो कास्टिंग डायरेक्टर.
प्रभुत्व माझे जिंकलो वारंवार, नाही पाहिली कधीच हार, दिशा कर्तव्याची जसे सागर, सिद्ध अस्तित्व वायुलहरीवर, माझ्या जीवनाचा मी शिल्पकार, तेजोमय प्रकाश श्वास निरंतर, तेजोमय सर प्रकाश श्वास निरंतर. असंच एक व्यक्तिमत्व थोर म्हणजे माझे परम मित्र श्री विक्रम वसावे सर, की ज्यांना आज हे फिल्म इंडस्ट्रीजमध्ये कास्टिंग डायरेक्टर म्हणून ओळखलं जातं. अगदी थोड्याच अवधीमध्ये त्यांनी आपली विश्वनिर्मा अशी ओळख निर्माण केलेली असून खरोखर ही कौतुकास्पद आहे आणि आम्हाला देखील अभिमान वाटतो की ते आमचे मित्र आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.